नमस्कार, मी Shanti creation 82 या डिझायनर सेंटरमधून बोलते. आपले आता नवीन नवीन क्लासेस स्टार्ट होणार आहेत, जसे की आरी वर्क, शिवण क्लास, फॅशन डिझायनिंग कोर्स आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीचे कोर्सेस आपल्याकडे चालू होणार आहेत येत्या 1 ऑगस्टपासून. आणि त्याबरोबरच मेहंदीचे कोर्सेस वगैरे पण चालू करणार आहोत आपण. आर्ट क्राफ्ट अशा वेगवेगळ्या पद्धतीचे. तरी आपल्या कुणाला जरी क्लासेस लावायचे असतील तर 7387082006 या नंबरवर कॉल करून चौकशी करावी. धन्यवाद.
हरी घुमते मम अंतरी, श्री हरी गोड तुझी बासरी, श्री हरी गोड तुझी बासरी. स्वर मुरलीचे पडता कानी, स्वर मुरलीचे.